यशोदा बोले रघुनाथ नको रे बालका गावामध्ये हिंडू. गवळणी की बालटखोर कुभांड तुझवरी घेती गोबंधू. जा खेळाया बाहेरी ऐक श्रीहरी यमुनेच्या तीरी घेऊन विटी दांडू. जा खेळाया चेंडू. सारे गोपाळ एक मिळिला डाव मांडीला कळंबा स्थळीला. वाकुड्या आडवा झाला म्हणे रे देवाला चेंडू झाडाला कोणी अडकिला. चेंडू काढून आधी खेळ खेळू नाही तर जातो आम्ही डाव बुडाला. देव चढले कळंबावरी बसे पायमोर घातीला हो हात. कळंबाची डहाळी कडकडून पडली खाली मोडून काळ्या डोहात. कडकडली आकाशमात गेली रघुनाथ काळ्या डोहात कृष्ण बुडाला. गोकुळी झाली आरोळी कृष्ण बुडाला. गोपाळ रडे धाई धाई हरी अमुचा कुणी कुठे पाहिला. कसं केलं ग यमुनाबाई हरी अमुचा गवसत नाही. गोपाळ साऱ्या नदीन करीते रुदन उभा स्तब्ध राहिला. गाई घेईना चारा पाणी वासरे स्तन पीना आईला. घरी कळाले यशोदा माईला तिने अकांत फारच केला. कुठं गेलं ग बालक तान जग जीवन हरी अमुचा कुणी कुठे पाहिला. गोपाळ म्हणे या गड्या टाकुनी उड्या मारुनी बुड्या पाहू रघुनाथा. दमले हे उड्या मार मारून पाहती तळ धरून लागे ना हो अंत. कसं केलं ग यमुनाबाई हरी अमुचा गवसत नाही. नागिनी पद्मिनी नारी उभ्या होत्या दारी पुसे श्रीहरी चेंडू तळाला. जळजळो चेंडू घन निळा भुजंग हा काळा खाईल बा तुझला. या मुरलीच्या नादान भुजंग झाला सावध.
टोचुनी वेसन घालुनी आसन स्वारवरी झाला. या मुरलीच्या नादान भुजंग झाला सावध. वरी बसून आले गोविंद, गोकुळी झाला आनंद. गोकुळी झाला आनंद, कृष्ण निघाला. गोकुळी झाला आनंद, कृष्ण निघाला. गोपाळ कृष्ण भगवान की जय.